पुन्हा अशी माहिती मिळते का पुणे इंदोर हायवे पुन्हा जाम होतं? आपण कालच सांगितलं की बाह्य वळण रस्त्यासाठी आपण प्रयत्नशील.
नाही नाही आता असं आहे ना की मला मी मला तर आमचे बाळासाहेब लोकांनी सांगितलं की परत काहीतरी एखादी गाडी तिकडे पलटी झाली, उलटी झाली आणि परत जाम. हा एवढा रहदारीचा रस्ता आहे आणि हेवी ट्रॅफिक विशेषतः मोठमोठे ट्रॉलर्स, मोठमोठे कंटेनर्स आणि मग ते टर्न वगैरे घेत असताना हे पाण्यामुळे म्हणा, चिखलामुळे म्हणा, कुठेतरी ते घसरतात, कुठेतरी ते जातात. अशी सगळी अडचण इथे निर्माण होतात. आणि म्हणून समीर भाऊ पण भेटले आपल्या नितीन गडकरींना की इथून जो आम्हाला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. मार्ग दोन होते. एक तर येवल्यामध्ये शहरामध्ये फ्लायओव्हर टाकणं किंवा बाह्य वळण करणं आणि चार पदरी जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करणं. एकूण अशी माहिती घेतल्यानंतर असं कळतं की येवल्यातील शहराच्या शहरातील लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फ्लायओव्हर नको आहे, तर आम्हाला बाह्य वळण रस्ता हवा आहे. आता हा बाह्य वळण रस्ता कुठून काढता येईल, कमीत कमी कोण लोकांचं नुकसान कसं होईल, याचा अभ्यास सुरू आहे.